बऱ्याच केस माझ्याकडं महिलांच्या येतात, त्याचबरोबर आहे ना माझ्याकडे अशाही केस येतात की ते पुरुष मंडळी त्यांच्या बायकोला त्रासलेले असतात. प्रत्येकच पुरुष वाईट असतो अशातला भाग नाहीये बरं का, अजिबात नाही. प्रत्येक पुरुष चुकीचा असतो अजिबात नाही, आणि प्रत्येकच स्त्री बरोबर असती असंही नाही. वारंवार याचे अनुभव मला येत असतात. मी ज्या केस हाताळते त्यातनं आणि त्यातनं आलेले अनुभव मी तुमच्या लोकांसोबत शेअरही करत असते. मनीषा पटेल, स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे, स्वागत आहे. आता आज मी जी केस हाताळणार माझ्याकडे आलेली आहे आणि मी ती जी केस हाताळणार आहे त्या पुरुषाला मी जो काही न्याय देणार आहे, मला पब्लिकला विचारायचं आहे की ते माझा जो निर्णय आहे तो योग्य आहे की चुकीचा आहे, मला पब्लिकने सांगावं. विषय असा आहे की त्या मुलीला आई वडील नव्हते, तिचा आजीने सांभाळ केला होता, तिचं लग्न तिच्या आजीने लावून दिलं होतं. लग्न आजीने लावून दिल्यानंतर त्या व्यक्तीसोबत तिचा संसार तिने थाटला. परंतु नवरा दिसायला छान आहे, अगदी हिच्यापेक्षा तर खूप देखणा आहे बरं का, हो. परंतु काय माहिती का, आजकाल आता मला असं वाटतं अंबानीच्या मुलाचे पण टक्कल पडले अहो, बघितलं असेल. केस जाणं ही काय फार मोठी हे नाहीये. तर त्याचं टक्कल पडलं नवऱ्याचं, कालांतराने टक्कल पडलं तर हिला तो आवडत नव्हता, टकला आहे म्हणून. शिवाय तो साधा भोळा आहे, तो असा जेंटलमॅन सारखा राहत नाही, हिला असा चंट पाहिजे होता. शिवाय बाकीच्या गोष्टींमध्ये पण हिला असा फास्ट पाहिजे होता. समजून घ्या मला काय म्हणायचं असेल ते. एक मुलगा झाल्यानंतर हिचं त्याच्यासोबत भांडण चालू झालं 1-2 वर्षानंतर. का तर हिच्या आयुष्यात मध्ये कोणीतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून एंट्री केली होती कोरोना काळात मध्ये. फेसबुक इंस्टाग्रामच्या माध्यमातून हिला तो भेटला होता. यांचं गुटरगू चालू झालं तिथेच. त्याच्यानंतर ही मुलाला घेऊन फरार झाली त्याच्यासोबत. त्याच्यासोबत आल्यानंतर ही त्याच्यासोबत राहिली. राहत असताना हिला कळलंय की हा क्रिमिनल माइंडचा माणूस आहे. तिलाही त्याने सांगितलं होतं मी पोलीस आहे, मी मिलिटरी ऑफिसर आहे, असं काहीतरी सांगून तिला त्याने पळून आणलं होतं. परंतु ही एकटी नाही आली, त्या नवऱ्याचं पोरग जे होतं ना ते हिच्यासोबत घेऊन आली. त्याच्यानंतर विषय असा झाला की <coughs> त्या ज्याच्यासोबत ही पळून आली होती तो क्रिमिनल माइंडचा होता. त्याने हिच्यासारखंच आणखी बऱ्याच मुलींना फसवलं होतं, बऱ्याच मुलींसोबत त्याने लग्नही केले होते आणि याच्यावर 2, 3 376 म्हणजे बलात्काराच्या केस आहेत. हिला ज्या वेळेला कळलं की हिला त्याने फसवलं, पहिले हिला गोड लागत होतं, पहिले हिलाही कळून चुकलं होतं की हा चोऱ्या माऱ्या करतो, हा असा 420 आहे, त्याच्यामुळे हिलाही गोड लागलं होतं सगळं. ही पण सगळ्या गोष्टींना त्याला सहभागी होती, कारण हिला फक्त चैनचं आयुष्य जगायला आवडत होतं, त्याच्यामुळे ही पण त्या क्रिमिनल माइंडच्या माणसाला सपोर्ट करत होती. त्याच्यानंतर ज्या वेळेला हिला कळलं की त्याने लग्न केलंय तिकडं, त्यावेळेला हिने पण त्याच्यावर इकडं 376 दाखल केली. म्हणजे त्याच्यासोबत पळून आली, मौज केली, त्याच्या पैशावर मौज केली आणि नंतर हिने पण त्याच्यावर 376 दाखल केली. हिने त्याच्यावर 376 दाखल केल्यानंतर दोघ तो जेलमध्ये आणि ही एकटी राहायला लागली. मग ही पुण्यातमध्ये आली. पहिले हे कुठेतरी बीडला तिकडे गेले होते, कारण तो त्या भागातला होता बहुतेक. त्याच्यानंतर ही पुण्याला आली, पुण्याला राहायला लागली, एकटी राहत होती. मग हिचं गंडवणं चालू झालं लोकांना. मग हिला आपलं ते इंस्टाग्राम, फेसबुक, ते यूट्यूब याच्यावर नाही का लोकांना कधी इमोशनल करायचं, कधी शिव्या द्यायच्या, गलिच्छ शिव्या द्यायचा, मी लय सुंदर आहे, मी अशीच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा, मनाला वाटन तसं जगा, नवरा चांगला नसेल सोडून द्या त्याला, त्याच्याजवळ राहू नका, नवरा तुमच्या मनाला पटत नसेल ना तर अजिबात मन मारून जगू नका, हे हिचे डायलॉग चालू झाले. कालांतराने तो जेलमधनं सुटून आला. बरं, त्या काळात मध्ये हिनं बऱ्याच काही चुकीच्या गोष्टी केल्यात असंही कानावर आलेलं आहे. कालांतराने तो मुलगा जेलमधनं सुटून आला. सुटून आल्यानंतर त्याने परत तिच्या त्या काळात मध्ये, त्या ज्या वेळेला हा जेलमध्ये होता त्या काळात मध्ये हिने त्याच्या नावावर इतके डॉलर छापले युट्यूबला, एवढी त्याच्या म्हणजे ही त्याच्यासोबत पळून आली ना तर म्हणजे हिना सगळा दोष त्याला दिला की त्यानेच मला फसवलं, तो असा होता, तो तसा होता, तो बोचऱ्या असा होता, तो बचऱ्या तसा होता, तो आमका, म्हणजे त्याचं नाव घेऊन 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 थंबनेलला त्याचं नाव लावून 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 इतक्या लाईव्ह इतके व्हिडिओ बनवले की विचारायला नको. मग ज्या वेळेला तो बाहेर आला त्यावेळेला त्याने पुन्हा हिच्याशी संपर्क साधला, पुन्हा तिला म्हणला की आपण एकत्र राहू, जाऊ दे जे झालं ते झालं, आणि पुन्हा ही तयार झाली. त्याने काय चोऱ्या माऱ्या केलेले बंडल हिला दाखवले असतील, पुन्हा ही तयार झाली. पुन्हा ते दोघं सोबत राहायला लागले, पुन्हा सोबत राहायला लागले, पुन्हा त्यांचे काही भांडणं झालेत आणि पुन्हा वेगळे झाले. त्या काळात मध्ये हा जेलमध्ये गेला होता, त्या काळात मध्ये हिने एका माणसाला गाठलं, त्या माणसाला 1-1.5 लाखाला घालवलं, त्या माणसालाही सोशल मीडियाच्या माध्यमातून तिची ओळख झाली. मग त्याला म्हटली की बाबा मी लग्न करेल तुमच्याशी, अशा काही रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेल्या आहेत त्याच्या, त्या माणसाच्या. त्या माणसाने हिला 1-1.5 लाख रुपये लावले, हिला अकॅडमी जॉईन करून दिली, म्हणली मला पोलीस भरती करायची आहे. पोलीस भरतीला अकॅडमी, त्या अकॅडमीला हिला जॉईन केलं, परंतु हिला कुठं त्याच्यातमध्ये इंटरेस्ट, हिला फक्त आपल्या बास हे असलं सोशल मीडियावर झळकायचं, उड्या मारायच्या, काहीही करायचं, गलिच्छ काम करायचं, हिचं एवढंच. त्याच्यामुळे तिचं तिथंही ती काय त्या अकॅडमीमध्ये पण ते त्या माणसाने लावलेले पैसे वायाला गेले. त्याच्यानंतर हा ज्या वेळेला बाहेर आला त्यावेळेला परत त्या माणसाला सोडून दिलं.
आणि मला नाही त्याच्यासोबत राहायचं म्हणली. परत त्याच्यासोबत राहायला लागली. परत त्यांचं काय पैशाहून भांडण झालं, पैशाहून त्यांचे वाद झाले, परत त्याला त्या माणसाला वेगळं केलं. त्यावेळेला माझी मदत घेतली तिने, मला मदत करा ताई, माझ्याकडनं चुकलं, मला एवढ्या वेळेस मदत करा, मी परत असं कधीच करणार नाही, माझ्या मुलासाठी मला मदत करा, नाही तर हा माझ्या मुलाला मारून टाकल, हा क्रिमिनल माइंडचा माणूस आहे, हा माझ्या मुलाला पण धमकावतोय ताई, हा माझ्या मुलाला पण त्रास देतो ताई, मला माझ्या मुलासाठी जगायचंय ताई, मला एवढ्या वेळेस त्याच्यातनं सोडा ताई. मी त्यावेळेला पोलीस स्टेशनला फोन केला आणि ज्या वेळेला हा तिला त्रास देत होता, घरी येत होता, त्यावेळेला पोलिसांना मी पाठवलं. तोपर्यंत हा पळून गेला होता <clears throat> घरून. <clears throat> त्याच्यानंतर हिची एक कोणीतरी युट्यूबर बहीण होती, सोशल मीडिया बहीण, ती बहीणही अशीच कुटाने करती, ती बहीणही अशीच करती. त्या बहिणीचे 2-2 लग्न झालेले, ती बहीण जशी नाचती तशी ही बह्या नाचायची. हा, मग ही त्या बहिणीच्या सानिध्यात गेली. मग बहिणीने नवरा सोडून दिला होता, दुसरा नवरा तो पुन्हा बहिणीने घरात घेतला होता. मग तसं हिने पण विचार केला की आता मला पुन्हा त्या नवऱ्याजवळ जायचंय. मग त्याच्यानंतर हिने असं केलं की जसं ती बहीण नाही का ते थंबनेल छापू छापू त्या नवऱ्याचं, मी किती महान आहे, मी कसं त्याला माफ केलं, मी कसं त्याला घरात घेतलं, मी कसा संसार करते, असं ते नाटक करून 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 नाही का फक्त चर्चेला विषय यूट्यूबसाठी जसे ती बहीण करत होती तसंही करायला लागली. मग ही पण नवऱ्याकडे गेली त्या बहिणीच्या सल्ल्याने, नवऱ्याकडे गेली, 3 महिने राहिली नवऱ्याकडे. 3 महिन्यानंतर म्हणजे त्या बहिणीने नवरा सोडून दिला तिचा. मग हिनं पण म्हणजे सोशल मीडियाची बहीण होती तिची, त्या बहिणीने नवरा सोडून दिला. मग हिनं निर्णय घेतला की मला पण नवरा सोडायचा, कारण हा बाबा परत तिला कॉल करायला लागला, जो तो चोऱ्या माऱ्या करणारा, ज्याच्यावर 3-3 रेपच्या केस आहेत, त्याने परत तिला कॉल केला. परत तिला ते गावाकडचं जीवन नको वाटायला लागलं, पत्र्याचं घर, गावाकडचं जीवन, तो नवरा बकऱ्या चारणारा, पण तो तिला सगळे सुख देत होता. जरी तो बकऱ्या चारत होता ना, तो बिचारा गरीब घरात जन्माला जरी आलेला असेल ना, तरी तो हिला इतकं मोठं कांड करून सुद्धा त्याने स्वीकारलं होतं तिला की मुलासाठी जाऊ दे, माझा लेकरू माझ्याजवळ राहील. हिनं काय केलं, दररोज त्याच्यासोबत 2 महिने चांगली राहिली, दररोज त्या सोशल मीडियावर टाकत होती माझा नवरा किती चांगला आहे, माझ्या नवऱ्याने मला वॉशिंग मशीन घेतली, माझ्या नवऱ्याने मला गाडी घेऊन दिली, माझ्या नवऱ्याने मला फोन घेऊन दिला, माझ्या नवऱ्याने मला मंगळसूत्र केलं, टाकत होती. ज्या वेळेला हा बाबा तिच्या कॉन्टॅक्टमध्ये गेला त्यावेळेला ही परत लागली बोलायला, नाही नाही तो नालायक आहे, तो असा आहे, तो माझ्याशी भांडणं करतो, माझी सासू मला भांडती, माझी जाऊ मला भांडती. ज्या लोकांचा काहीच संबंध नाही त्यांच्याशी विनाकारण भांडून भांडून विषय तयार करायला लागली युट्यूबवर टाकायला, युट्यूबवर टाकण्यासाठी बरं का. त्या नवऱ्याशी विनाकारण भांडण केलं, तिथून भांडण करून ही परत पुण्याला त्या क्रिमिनल माइंडच्या माणसासोबत आली. आता येऊ दे बघा, प्रत्येकाचं मी पुन्हा एकदा सांगते, प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्याला जसं जगायचं त्याने तसं जगावं, माझं काहीच म्हणणं नाही. परंतु मला इथं एकच सांगायचंय, ज्याच्यावर 3-3 रेपच्या केस आहेत, ज्याच्यावर मुलींना फसवण्याच्या केस आहेत, ज्याच्यावर तो तर या पोलीस बनून लोकांना, मुलींना फसवत होता. ह्या केस आहेत ज्याच्यावर चोरीमारीच्या केस आहेत. तो ज्या शॉपमध्ये काम करत होता त्या मालकाच्या इथून त्याने क्रीमा चोरलेल्या आहेत, ती सुद्धा केस त्याच्यावर आहे. तो मुलगा किंवा तो माणूस आणि ही पोरगी, ही पण अशी चुकीच्या विचारांची. ही कोण्या बायांना विल, कुठं काय फालतू धंदे कर, कुठं काय कर, कुणाच्या सोबत जा, हिचे हे असे धंदे. कोण भाऊमान, त्या भावासोबत कुठं फिरायला जा, अक्कलकोटला जा, आळंदीला फिर, म्हणजे हिचे हे असे धंदे. चांगल्या घरातल्या मुली, चांगल्या घरातल्या बायका असं कधीच करणार नाही, अजिबात करणार नाही. ही त्या मुलाला चांगलं आयुष्य देणार आहे का? तो मुलगा चांगला घडेल का? आज त्याचं वय 4 ते 5 वर्ष आहे. तिच्याजवळ तो मुलगा सुरक्षित आहे का? मला पब्लिकने उत्तर द्यावं याचं. तिच्याजवळ तो मुलगा सुरक्षित राहील का? मला सांगा. याचं उत्तर मला तुम्ही लोक ज्या ज्या माणसावर 3 केस आहे बरं का, जो चोऱ्या माऱ्या करतो त्याच्याजवळ ही बाई हिच्या नवऱ्याजवळून पळून आली आणि तो 4 वर्षाचा मुलगा पण हिच्याजवळ आहे. तो मुलगा त्याचं भविष्य आहे का यांच्याजवळ चांगलं मला सांगा. त्या नवऱ्याला तिने मुलगा देऊन टाकावं, हिला अजिबात नाही. अगदी बरोबर, अगदी बरोबर ना ठाकरे दादा, मला तेच सांगायचंय. मग मी तेच करणार आहे. त्या मुलाला मी महिला बालकल्याणला मी अर्ज करणार आहे आणि मी त्या मुलाला सुरक्षितरित्या त्याच्या बापाजवळ देणार आहे. बाकी बाई तुला काय करायचं ते कर, तुला काय करायचं ते कर. कायद्याने माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत त्या मी देणार आहे आणि मला त्या बाबाला मदत करायची आहे. तो बिचारा साधा आहे, सरळ आहे, तो असा छक्केपंजे खेळणारा नाहीये ह्या नीच मुलीसारखा. फालतू बाई आहे ही. हिला लाज आणि हिचा कुठं संबंधच नाही. लाजीने विकलेली, लाजीने विकून खाल्लेली. हा, आणि वर थोबाड करून परत पुढे येते. हिने लाज विकून खाल्ली आणि वर तोंड करून परत येते दुसऱ्यांना बोलायला, जो हिला अधिकार नाही अजिबात. तर तो मुलगा मला तिच्या त्या नवऱ्याला नेऊन द्यायचा आहे. आणि ती लोक गरीब आहेत, तिने त्यांना 2-3 वेळा जेलमध्ये टाकलं त्या नवऱ्याला आणि नवऱ्याच्या घरच्या लोकांना, त्यामुळे ती घाबरतात. त्यांचं म्हणणं आहे, त्या नवऱ्याचं म्हणणं आहे मला काही नको, मी तिला असा डिवोर्स देतोय, मला फक्त माझं लेकरू मला द्या. आणि ती न सोडण्याचं कारण काय माहिती का, त्याची काय आहे 2-3 एकर काय जमीन आहे त्याची, तर तिला त्याच्यामध्ये हिस्सा पाहिजे. हा, ती जमीन तिला ती त्या पोराची घ्यायची, तिथं विकायची आणि इथं तिला त्याच्यावर आयुष करायची. म्हणजे त्या पोराला त्याची जी भविष्याची भाकरी आहे ना ती पण तिला हिसकावून घ्यायची. हा, तर हे असं मी नाही होऊ देणार आहे, मी नाही होऊ देणार आहे. माझ्याकडे ती केस आलेली आहे, मी त्या मुलाला सुरक्षितरित्या त्याच्या बापाकडे देणार आणि तेही कायद्याने, बेकायदेशीर नाही. हा, तर अशाही काही असतात.
अशाही काही केस असतात की जिथे महिला चुकीच्या असतात बरं का. प्रत्येकच वेळेला पुरुष चुकीचा असतो असं नाही, महिला सुद्धा चुकतात आणि त्यांना त्याची सजा येणं ही कायद्याने भेटेल आणि द्यायला पाहिजे. पण समाजाने त्यांना डोक्यावर घेऊ नये बरं का, अशा महिलांना अजिबात नाही, अधिकारच नाही त्यांना. सोशल मीडियावर ज्या ज्या बायका असं टाकतायत ना, हे सासूने मारलं नवऱ्याने मारलं, हे मी याच्यावर बंदी आणणार आहे आता. याच्यामुळे समाज ना, जसं टिकटॉकचं झालं ना, जरी ते मी तर म्हणते ना यूट्यूब डिलीट झालं ना, बॅन झालं तरी चालेल, मी डायरेक्ट ना त्याची करणार आहे एक ऑनलाईन गेम. आणि हे सोशल मीडियावर जे सामाजिक तुम्ही घरातल्या भानगडी टाकता ना, याच्यावर बंदी आली पाहिजे. हा, याच्यावर बंदी आली पाहिजेत, अगदी बंदी आलीच पाहिजे त्याच्यावर. मी याच्यासाठी करणार आहे बाबा उठा ठेव, कारण हे लईच झाले ना अहो, इतकं ना पार असं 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 झालंय डोक्याला पार, काही कारण नसतं. सासऱ्याचं लुगडं सासूचं धोतर काढायला लागल्या त्या सोशल मीडियावर. हा, आता ते उलटं झालंय, पहिला सासरा धोतर घालायचा आणि सासू लुगडं घालायची, पण आता वेगळं झालंय. आता त्या सासूचं धोतर आणि सासऱ्याचं लुगडं असं चालू झालेलं आहे.